ओबीसी मराठ्याच्या आरक्षणावर जर बोलत असाल तर याद राखा, तुम्हाला जागा दाखवू, असा दम जरांगेने दिलाय.
म्हणजे याला एकट्यालाच अधिकारी का बोलायला? ओबीसीच्या विरोधात बोलायला याला चालतं. आणि कुठलेही ओबीसीचे नेते आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आमचे नेते असतील, ओबीसीच्या ताटातलं कोणी हिसकावून घेऊ नये जर म्हणत असेल, अरे आम्ही मराठ्यांच्या आरक्षणाला कधी विरोध केला? परंतु तुमच्या शिक्षण आणि नोकरीतल्या आरक्षणाला आम्ही विरोध करत नाही, विरोध करणार नाही, आमचा पाठिंबा आहे. परंतु तुम्ही जर आमची राजकीय आरक्षण जर हिसकावून घेण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असाल आणि तुमच्या डोक्यात जर ती महत्वाकांक्षा असेल तर ते आम्ही हाणून पाडू, त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आणि धनंजय मुंडे सुद्धा आता रस्त्यावर उतरले, धनंजय मुंडे याच्या धमक्याला भीक घालणार नाहीत. हाई कोण हा? उगा ट्रायल, मीडिया ट्रायल करायचं. त्या आपले संतोष अण्णा देशमुखाच्या प्रकरणामध्ये मीडिया ट्रायल करून धनंजय मुंडेला त्रास द्यायला कुठतरी एखादा वंजारी समाजाचा नेता संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणी संपवले आणि कोणी संपत नसतं. धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेंचे खरं तर वारस आहेत आणि गोपीनाथ मुंडेंच्या पावलावर पाऊल ठेवणारा धाडसी नेतृत्व आहे. अशा धमक्याला ते बळी पडणार नाहीत, घाबरणार नाहीत.
कॅबिनेट दर्जा.
आणि जरांगेला लय उड्या मारायला सवय ना. आता यश ढाका प्रकरणात तोंड उघडणार म्हणा. ती अंजली दमानिया काल कुठं त्या याचे कराडचे फोटो याच्यामध्ये दिसले भगवानगडावर, तर त्या अंजली दमानियाला मुंबईत आग लागली. मग अंजली दमानिया यश ढाका प्रकरणात का बोलत नाही? तिथं मोठी मोठं पॅकेज नसेल ना, तिथं मोठं प्रीपेड नसेल, टाक प्रीपेडला त्यांना हे व्हाउचर टाकलेलं नसेल. म्हणजे तुम्ही यश ढाका अतिशय वाल्मिकी समाजातला, गरीब समाजातला कुटुंब आहे, त्याची भर रस्त्यात हत्या झाली, त्याच्यात हे कुठं बोलतायत? आणि आम्ही कुठं सगळ्यांना घेऊन चालणारे म्हणायचं, सगळ्या समाजाला गोंजारण्याचा गोड बोलायचा आणि कुठंतरी शिवराळ भाषेत खालीवर बोलायचं, हे चालणार नाही. इथून पुढं कोणी खपून घेणार नाही.